सध्या Maliao या ब्रँडची भरपूर चर्चा आहे आणि म्हणूनच मी या ब्रँडचा master fix long wear fixing powder विकत घेतला आणि मला ना खरंच जाणून घ्यायचं होतं की is it really worth the hype? खरंच जितकी या मास्टर फिक्सिंग पावडरची चर्चा होतीये तितका हा फिक्सिंग पावडर चांगला आहे का? आणि मी असेच प्रोडक्ट्स रिव्ह्यू करते जे मी ॲक्च्युली वापरून बघितले आहेत. आणि खरं सांगू तर गेल्या एक महिन्यापासून मी हा फिक्सिंग पावडर वापरते आणि ह्याची ॲक्च्युअल किंमत जी आहे ना ती 499 रुपीज आहे, पण ॲमेझॉनवर सेल असल्यामुळे मला ही फिक्सिंग पावडर मिळाली फक्त 270 रुपीजला. या फिक्सिंग पावडरमध्ये 4 शेड्स आहेत. माझ्या स्किन टोनप्रमाणे माझ्यासाठी जी मी शेड घेतली आहे ती 01 व्हाईट आयव्हरी आहे. ओके, सो बेसिकली ही एक लाँग वेअर फिक्सिंग पावडर आहे जी आपल्या मेकअपला मॅटिफाय करते, म्हणजे जो ग्लॉस लुक असतो तो मॅटिफाय करते, सेट करते आणि काही ब्लेमिशेस असतील तर ते सुद्धा ब्लर करते असं यांचं म्हणणं आहे. सो तुम्ही बघू शकता की मी ऑलरेडी मेकअप केलेला आहे आणि कोणतीही फिक्सिंग पावडर अप्लाय न करता मी आता हे तुमच्यासमोर हीच फिक्सिंग पावडर अप्लाय करणार आहे. सो ह्याची जी पॅकेजिंग आहे ना ती अशी एका सॉलिड राऊंड बॉटलमध्ये येते. ओके, त्याबरोबरच आपल्याला इथे एक ॲप्लिकेटर मिळतो जो आपण आपल्या फिंगर टिप्सनी ते अप्लाय करू शकतो. आणि इनफॅक्ट या फिक्सिंग पावडरमध्ये ना डिरेक्टली आपल्याला पावडर हातावर येत नाही आहे, तर एका छान सुंदर छोटे छोटे होल्स आहेत त्याच्यात, तर ते टॅप केले ना तर त्याच्यामधून हे बघा, जसं तुम्ही बघू शकता पावडर बाहेर पडते. बरं, हीच पावडर आपल्याला अगदी कमी प्रमाणात घ्यायची आहे आणि ती आपल्या डोळ्याखाली डॅप करायची आहे. सो अगदी कमी नाही प्रमाणात घ्यायची आहे, पण अगदी अतिसुद्धा नाही करायचं जेणेकरून आपला मेकअप हा अगदी वाईट दिसतो. ओके, सो मी एकाच साईडला तुम्हाला अप्लाय करून दाखवणार आहे आणि इव्हेंच्युअली तुम्ही डिफरन्स बघू शकता. सो बेसिकली मी तुम्हाला समोरासमोर डिफरन्स दाखवलेला आहे. स्किनला एक वेगळा ग्लो येतो, मॅट लुक नक्कीच येतो, पण ही जी पावडर आहे ना जी सांगते की ब्लेमिशेस ब्लर करतात आणि इन केस तुम्हाला हेवी ॲक्ने किंवा स्पॉट्स असतील तर त्यासाठी तुम्हाला आधीच कन्सिलर लावायला लागेल किंवा मग कलर करेक्टर अप्लाय करावा लागेल, कारण का ही जी पावडर आहे ते तुमचे ब्लेमिशेस किंवा डार्क स्पॉट्स किंवा ॲक्ने असतील तर ते हाईड करत नाही. सो जसा मी ह्याचा आधी ब्लश रिव्ह्यू केलेला तर मी आता ह्याचा फिक्सिंग पावडर रिव्ह्यू केला आहे आणि खरं सांगू तर मला दोन्हीही प्रोडक्ट्स इतके चांगले नाही वाटले. जर मला हा रिव्ह्यू करायचा असेल किंवा ह्याला रेटिंग द्यायचं असेल तर मी मॅक्झिमम ह्याला 2.5 रेटिंग देईन, कारण का सेम रेंजमध्ये आपल्याला मेबलिनची फिक्सिंग पावडरसुद्धा मिळते आणि ती यापेक्षा वे बेटर आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि प्रोडक्ट रिव्ह्यू अजून कोणते तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पाहत रहा lokmat sakhi.